पोही गावातील अनिल राणे यांची पत्नी गुलाब ही 9 महिन्यांची गरोदर असताना घरातील किरकोळ भांडणावरून गुलाब यांचा सक्का दीर संतोष गणपत राणे याने घरातील लाकडे तोडण्याच्या कुऱ्हाडीच्या साहाय्याने गुलाब यांच्यावर हल्ला करून त्यांचा खून केला होता. नेरळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता आणि खुनाच्या दिवसापासून आरोपी संतोष गणपत राणे याचा शोध पोलीस घेत होते. संबंधित गुन्ह्याचा तपास लावण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी नेरळ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला या कामी मार्गदर्शन करून कामाला लावले होते. पोलीस उपनिरीक्षक भास्कर गच्चे, पोलीस शिपाई राजाभाऊ केकाण, आशू बेंद्रे यांच्या टीमला जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, जिल्हा पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड यांचे मार्गदर्शन मिळत होते. या पथकाने 24 वर्ष जुन्या गुन्ह्याचा तपास लावून 2001 मध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीला जेरबंद केले आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.